पप्पा बोलले मला स्लिम होऊन ये, वाढलेली दाढी जरा ट्रिम करून ये, वाटल्यास आधीसारखी जिम करून ये, पण वजनावरचा काटा जरा कमी करून ये. पप्पा बोलले म्हणजे विषय संपला. त्यांना मम्मीची साथ डॉन टोटल खपला. माझ्यातनं पण आवाज यायला लागला. कमबॅक करायची वेळ झाली बाळा, लाव तोंडाला टाळा, लाड नाही बाळा, वजना बाबतीत आता जपून खेळा. चार पाच वर्षात वाढवलं इतकं, कमी करायला लागणार तर महिने सोळा, महिने सोळा, महिने सोळा, कमी करायला लागणार तर महिने सोळा. म्हणून टार्गेट सत्तर मी घेतलंय हाती, गोडधोड चहा पाण्याला दिली मी माती. आता डायटिंग शायटिंग आहे आपला साथी, कमी झाल्याशिवाय कमी नाही आता गती. आता ठरलंय पक्क, बाकी मारू दे झक, बाकी सगळं होत राहील. आता फक्त एकच गोष्ट आणि एकच लक्ष, टार्गेट सत्तर आता डोक्यात फिट, डोक्यात फिट, आता डोक्यात फिट, टार्गेट सत्तर आता डोक्यात फिट. फेज वन ला घेतलं पाच तासचं मंथन, दहा हजार स्टेप्स वडापाववर बंधन, पाणी पी भरपूर आणि चहाला चंदन, हेल्दी डाएट घे नाही तर करायचं मुंडन. मी पण इथं आणि तुम्ही पण इथं, विसरलो तर आठवण करा जाईल मी जिथं. अख्खी वेट लॉस जर्नी तुम्हाला मी दावणार, सत्तरचा आकडा घरी घेऊनच मी जाणार. हा सत्तरचा आकडा घरी घेऊनच मी जाणार. का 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 सत्तरचा आकडा घरी घेऊनच मी जाणार का? सांगतो ऐका. कारण पप्पा बोलले मला स्लिम होऊन ये, वाढलेली दाढी जरा ट्रिम करून ये, वाटल्यास आधीसारखी जिम करून ये, पण वजनावरचा काटा जरा कमी करून ये. पप्पा बोलले म्हणजे विषय संपला. त्यांना मम्मीची साथ डॉन टोटल खपला. माझ्यातनं पण आवाज यायला लागला. कमबॅक करायची वेळ झाली बाळा, झाली बाळा, झाली बाळा, कमबॅक करायची वेळ झाली बाळा, टार्गेट सत्तर आता डोक्यात फिट. कमबॅक करायची वेळ झाली बाळा, टार्गेट सत्तर आता डोक्यात फिट, कमबॅक करायची वेळ झाली बाळा. हा मी ठरवलेलं माझ्यासाठी टार्गेट सत्तर पास करायचं. ब्याऐंशी किलोवरून सत्तर किलोवर आलोय मी ठरवलेल्या वेळेत. झालंय, अवघड होतं पण केलंय. तुमचं पण काहीतरी टार्गेट असेल, काहीतरी गोष्ट मिळवायची असेल, काही गोष्टी सोडल्या असतील, ठरवा आणि निघा. कुणासाठी थांबू नका. स्वतःची गॅरंटी स्वतः घ्या. रडत बसू नका. आता रडायचं नाही, लढायचं. गोष्ट मिळवायची शुअर शॉट, आणि मिळाल्यावर मला येऊन सांगा. काळजी घ्या. धन्यवाद. Peace out.